संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले आहे जयंत पाटील सोने सी एस एलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखव दाखवू नको दा काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी सेल चूक चुक आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआयसीआय सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेज चे डोळे उघडा चार वेळा फेऱ्या मारायला लावला ऍडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन मी लेखी दिलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी से सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे

राज्यपाला काल बोलतोय तुझं ऍडमिशन द्या सगळ्या सरकार कोणतं सर कोणत्या की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज निघायचा आणि मला लेचि द्यायचं लेचि देखो आम्ही प्रत्येक गेल्या मला दे लेचि बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा लेचि द्या कॉलेज संघटना नाही दिव्या शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा

इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेली कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून ऍडमिशन लिहून द्या लोक ना

मग रक्तानी भरलेला माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात हे तुझमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन चार लाख रुपये द्यायला माझा नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललाय कोणते शब्द तुला असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दुसऱ्याला दिलं जाईल आणि कुठं

त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर कळवलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला मेल बघतोय करतोय मला बाहेर पाठवलं अर्ध्या जर मी आले त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास करून इथं आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करायचं अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही

जर असं आहे उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार याचा आता असा होतो तु। कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा दा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लाक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना, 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 ना मी काल स्टुडंटच्या हेच नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या अर्ध सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही